नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी ही ब्रेकिंग न्यूज महत्त्वाची असल्यामुळे सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा. करिता आपण व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाचा वापर करणेबाबत सरकारकडून कठोर नियमावली, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून निर्देश. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाचा वापर करण्याबाबत सरकारकडून कठोर नियमावली, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून निर्देश. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांचे कर्मचाऱ्यांना मोठे निर्देश आहेत सोशल मीडियावर माहिती पोस्ट करण्याच्या संदर्भातील नियमावलीबाबत. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सोशल मीडिया बाबत किंवा सोशल मीडियावर वापराबाबत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कठोर नियमावली लादण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून बुधवारी रोजी विधान परिषद मध्ये माहिती दिली आहे. राज्यातील सरकारी अधिकारी कर्मचारी यांनी सोशल मीडिया म्हणजेच व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम इत्यादी वापराबद्दल राज्य शासनाकडून लवकरच अधिकृत मार्गदर्शक तत्व तयार करून शासन निर्णय जारी करण्यात येणार असल्याची माहिती माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 अंतर्गत सोशल मीडियाचा वापराबाबत नियमावली नमूद नसल्याने सदर सेवा वर्तणूक नियमामध्ये बदल करण्यात येणार आहेत आणि सदर बदल हा सध्याच्या काळात वाढत्या सोशल मीडियाचा प्रभाव लक्षात घेऊन बदल केला जाणार असल्याचे नमूद करण्यात आले. यामध्ये सरकारी कर्मचारी आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सोशल मीडियावर माहिती पोस्ट करत असतात आणि सोशल मीडियाचा वापर करून शासकीय धोरण किंवा शासकीय योजना किंवा शासकीय टिपा टिप्पणी यांच्याबाबत चुकीची बाब असल्याचे नमूद करत असतात आणि म्हणून सदरचा नियम हा लोकहितासाठीच घेण्यात येणार आहे. यामुळे आता सरकार कर्मचाऱ्यावर सोशल मीडियाच्या वापरावर अंकुश येणार आहे. यामध्ये तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की कर्मचारी सोशल मीडियाचा वापर हा जनतेशी संवाद आणि सार्वजनिक हिताकरिता करावा, असे आवाहन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.